मावळ तालुक्याच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी राहिलेले राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आणि भाजपा नेते आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे हे आता पुन्हा एकदा समोरासमोर आलेत. त्यांनी एकमेकांना इशारा देत मावळातलं राजकारण तापवलंय. निवडणुका आल्या कीच मामा जागे होतात असं म्हणत शेळकेंनी बाळा भेगडे यांना डिवचलंय, तर मला फाईल उघडायला लावू नका, ताकदीची भाषा करू नका, गावागावात भांडणं लावू नका असं म्हणत बाळा भेगडे यांनी सुनील शेळकेंना ललकारलंय आणि आता त्याचं उत्तर मी तिथे जाऊनच देतो असं म्हणत शेळकेंनी ते आव्हानही स्वीकारलंय. त्यामुळे आता जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मावळातलं राजकारण चांगलंच तापलंय आणि या दोन प्रतिस्पर्ध्यांमध्ये फाईल वॉर रंगलाय. नेमकं काय घडतंय मावळात जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Bhagyashree, आपण पाहताय BakharLive. राज्यात महानगरपालिका निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्तानं मावळामधलं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. भाजपाचे नेते बाळा भेगडे आणि आमदार सुनील शेळके यांच्यातील वाद आता थेट फाईल वॉरपर्यंत पोहोचलाय. भेगडेंच्या इशाऱ्याला आमदार शेळकेंनी जोरदार थेट उत्तर दिलंय. भाजपा नेते बाळा भेगडे यांनी आमदार सुनील शेळके यांना उद्देशून केलेल्या वक्तव्यामुळे मावळमधील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. खरं तर आमदार सुनील शेळके आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्यातलं राजकीय संघर्ष हा खूप जुना आहे. मावळातले हे जुने प्रतिस्पर्धी आहेत. मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील शेळकेंनी 2019 मध्ये इतिहास घडवला होता. तब्बल 25 वर्ष भाजपाची सत्ता असलेला मावळ आपल्याकडे त्यांनी खेचून आणण्यात यश मिळवलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षानं विद्यमान आमदार सुनील शंकरराव शेळके यांना मावळ विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती. मात्र त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षात बंड पुकारून मूळचे भाजपाचे नेते असणाऱ्या बापू भेगडे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर राज्यभरात मावळ पॅटर्नची जोरदार चर्चाही झाली होती. मात्र या मावळ पॅटर्नचा कसलाही फटका त्यावेळी सुनील शेळकेंना बसला नव्हता. उलट पहिल्या फेरीपासून आघाडीवर असलेले राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे विद्यमान आमदार सुनील शेळके त्यावेळी विजयी झाले. त्यांना 1 लाखांचं मताधिक्य मिळालं होतं. सुनील शेळके यांना 2019च्या निवडणुकीमध्ये 1,67,712 इतकी मतं मिळाली होती, तर भाजपाचे उमेदवार बाळा भेगडे यांना 73,770 इतकी मतं मिळाली होती. 2024ला देखील पुण्यातल्या मावळ विधानसभा मतदारसंघाची राज्यभरात जोरदार चर्चा झाली होती, ती मावळ पॅटर्नमुळे. मावळ मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील शेळके यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षाचे नेते उभे ठाकले होते. अपक्ष उमेदवारी दाखल करत मावळमध्ये बापूसाहेब भेगडे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या मतदारसंघातील निवडणुकीमध्ये भाजपासह स्थानिक सर्व पक्षांनी एकत्र येत अजित पवारांच्या पक्षाचे उमेदवार सुनील शेळके यांच्या विरोधात आघाडी उघडली होती. अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह मनसे आणि बाकी पक्षांनी देखील पाठिंबा दिला होता. मात्र मावळ पॅटर्न फसल्याचं चित्र त्यावेळी दिसून आलं होतं, कारण सुनील शेळके यांनी 2019च्या मताधिक्यातलं मोठं लीड त्यावेळी 11व्या फेरीतच मिळवलं होतं आणि मोठ्या मताधिक्याने सुनील शेळकेंचा विजय झाला होता. त्यावेळी बापू भेगडे यांना त्यांचा राजकीय पराभव चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यामुळे एकूण हे राजकीय वैर फार जुनं आहे. दरम्यान आता जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये मावळात राजकीय रंग बघायला मिळतोय. मामा भाचे यांच्या जोडीचा कलगीतुरा चांगलाच रंगतोय आणि आता मावळात फाईल वॉरही रंगलंय. त्याचं झालं असं की भाजपा नेते बाळा भेगडे यांनी आमदार सुनील शेळके यांना उद्देशून केलेल्या वक्तव्यामुळे मावळमधली राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. मला फाईल उघडायला लावू नका, ताकदीची भाषा करू नका, गावागावात भांडणं लावू नका असा थेट इशारा बाळा भेगडे यांनी दिला होता. मात्र या वक्तव्यावर आमदार सुनील शेळकेंनी तितकंसच आक्रमक प्रत्युत्तर दिलंय. आमदार सुनील शेळके म्हणालेत की ज्या ठिकाणी माझ्यावर आरोप केलेत त्याच ठिकाणी उत्तर द्यायला जाणार आहे आणि मी पुराव्यानिशी उत्तर देणार आहे. 2 दिवस अजून माझ्या सभेला बाकी आहेत, तोपर्यंत काय फायली जमा करता येतील तेवढ्या करून घ्या आणि मी उत्तर दिल्यावर फायली ओपन करा, मी पुराव्यांसह सगळं बाहेर काढणार आहे असं म्हणत शेळकेंनी फाईल वॉरचं बिगुल फुंकलंय. त्यामुळे आता मावळात नेमकं काय होणार आहे, कसं राजकारण रंगणार आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र मावळामधली ही सगळी निवडणूक पाहता तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.